नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या swami la arpan मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आषाढी एकादशी म्हणजेच devshayani ekadashi. विविध ठिकाणी या एकादशीला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. या दिवशी सर्वच भक्त श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. देवाकडून सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळावा यासाठी या दिवशी मोठी पूजा केली जाते. यंदा आषाढी एकादशी सतरा जुलै रोजी आली आहे. आषाढी एकादशीला घरात प्रत्येक व्यक्तीचा उपवास असतो. हे एक पवित्र व्रत असल्याचं मानलं जातं. आषाढी एकादशीला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे. सुखी आयुष्यासाठी या दिवशी कडक उपवास केला जातो आणि देवाची मनोभावे आराधना केली जाते. आषाढी एकादशीला काही गोष्टी चुकूनही आपल्या हातून घडू देऊ नका. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका, कारण या दिवशी तुळशी देवी श्रीहरीसाठी उपवास करते. त्यामुळे पूजेसाठी या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने लागत असतील तर आदल्या दिवशीच ती तोडून ठेवा. त्याचबरोबर ज्या व्यक्ती आषाढी एकादशीचा उपवास पकडतात त्यांच्या मनात आदल्या दिवशीच जास्त जेवण करावं असे विचार येतात. मात्र अशा पद्धतीने तामसिक आहार म्हणजेच तेलकट, तिखट, मांस असा आहार करणे चूक आहे. शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी चुकूनही भात खाऊ नये. तुम्ही जरी उपवास करत नसलात तरी सुद्धा, कारण जो व्यक्ती एकादशीच्या दिवशी भात खातो त्या व्यक्तीला विष्णूचा आशीर्वाद मिळत नाही आणि पाप त्या व्यक्तीच्या हातून घडतं असं म्हटलं जाते. त्याचबरोबर एकादशीला मिठाचं सेवन करू नये. शास्त्रानुसार तर एकादशीला कधीही मीठ खाऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकादशीच्या दिवशी मांसाहार करू नये, कारण शास्त्रानुसार एकादशीला हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व्रत मानलं जाते. त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारचा मांसाहार चुकूनही करू नये. सात्विक आहार घ्यावा. त्याचबरोबर एकादशीला तांदूळ, कांदा, लसूण, मसूर डाळ, वांगे, मुळा याचं सेवन करणे टाळावे. तसं तर जर तुम्ही उपवास करत असलात तर या वस्तूचं सेवन करण्याचा संबंधच येत नाही, पण तरीसुद्धा घरातील इतर व्यक्ती ज्या एकादशीचा उपवास करत नाही त्यांनी या गोष्टी या दिवशी खाण्याच्या टाळाव्यात. त्याचबरोबर एकादशीला पानसुद्धा खाऊ नये.
मद्यपान करू नये, जुगार खेळू नये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी खोटं बोलू नये. इतरांच्या भावना दुखावेल असे बोलू नये. सात्विक आहार घ्यावा, त्याचबरोबर आपले विचारही सात्विक ठेवावे आणि विठू माऊलीचं नामस्मरण करत राहावे. आषाढी एकादशीच्या दिवशी सतत देवाच्या नावाचे नामस्मरण केल्याने तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदत राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.